नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सिकंदर शेख पडला, कोणी पाडला, कसं पाडलं? तर मित्रांनो, खास व्हिडिओ आपल्यासाठी. हिंदू गर्जना प्रतिष्ठान कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस पुणे आणि एक तुफानी कुस्ती लागले मित्रांनो. सेमी फायनल सिकंदर शेख विरुद्ध शुभम सिंदनाळे. या कुस्तीमध्ये कोण जिंकणार? सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर होती मित्रांनो या कुस्तीवरती. सिकंदर शेख विरुद्ध शुभम सिंदनाळे कुस्तीमध्ये सिकंदर शेख पडला, पडला म्हणजे हारला आणि शुभम पैलवान विजय झाला मित्रांनो. तर एक तुफानी कुस्ती बघायला भेटली आणि या कुस्तीमध्ये सिकंदर शेख वरती विजय मिळवला आणि शुभम सिंदनाळे पूर्ण भारतात नाही, जगात व्हायरल झाला मित्रांनो. तर सिकंदरला कोणी पाडलं? तर मित्रांनो, कुस्तीचे भरपूर व्हिडिओ आपल्याला युट्यूब चॅनलवरती बघायला भेटून जातील. तर मित्रांनो, शुभम सिंदनाळे कोल्हापूर एक नंबर जोडचा भारतचा पहिला सिकंदर शेख वरती विजय मिळवला आणि शुभम सिंदनाळे पूर्ण दुनियामध्ये व्हायरल झाला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.